तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर जसं की मी काल तुम्हाला सांगितलं होतं, आज विठ्ठल नानांचा तेज्या आपल्याला लेंगरे मैदानात पळताना दिसणार आहे. तर आज आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या हा लेंगरे मैदानातच पळताना दिसला. तर नक्की काय झालं, तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज लेंगरे येथे भवनदेव ओपनचं जंगी मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या हा पळताना दिसला. तर आज तेजाचा पैरा होता लेंगरेच्या भुयारसोबत. तर तेजा आणि भुया आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पळताना दिसले. तर या गटामध्ये तेजा आणि भुयारने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. आणि सेमीफायनलमध्ये सेमी क्रमांक 7 वर आपल्याला पळताना दिसले. तर ह्या सेममध्ये आपल्याला अटेंटडी लढत पाहायला मिळाली. पण मित्रांनो, ह्या लढतीमध्ये तेजा आणि भुयारची हार झाली. पण तेजा आणि भुयार हे क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरले. काय हरकत नाही मित्रांनो, पुढच्या मैदानामध्ये आपल्याला तेजा आणि भुयार हे कमबॅक करताना नक्कीच दिसतील. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.